आपण पाहत आहोत एस एन न्यूज मराठी लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा व राहा आमच्या सोबत अपडेट जाणकार मतदार बंधू भगिनींना मी शिवसेना पक्षाच्या वतीनं मनापासून जाहीर धन्यवाद देतो त्यांचा आभार मानतो की त्यांनी शिवसेनेचे पदाचे उमेदवार सन्माननीय आनंदभाऊ गोरख माने यांच्यासह यांना आनंदभाऊ गोरखमाने यांना पदाच्या उमेदवारांना पाच हजारापेक्षा आधीचं मतातकी देऊन निवडून दिलेलं आहे तेवीस नगरसेवक असणाऱ्या नगरपालिकेमध्ये पंधरा शिवसेनेचे नगरसेवक निवडून दिलेले आहेत त्यामुळं या शहरातील मी मनापासून आभार मानतो आणि निश्चितपणे आम्ही हे सर्व निवडून आलेले सर्व नगरसेवक हे शहराचा विकास करण्यासाठी कटबद्ध राहतील आणि सांगोल्या शहराचा पूर्वी विकास झालेला शहाजीबापू पाटील साहेब यांच्या माध्यमातून पण अजून जो काय राहिलेला आहे तो शंभर टक्के ही सगळी मंडळी आपल्या प्रमाणात जास्तीत जास्त सहकार्य घेऊन आपल्या शहराचा विकास करतील एवढी आपल्याला मी शिवसेनाच्या सर्व उमेदवाराच्या वतीने ग्वाही देतो